लग्नाची सगळी तयारी झाली होती, सर्व काही ठरलं होतं. त्याचवेळी IPL टीमकडून त्याला कॉल आला आणि आधी लगीन कोंढाणाचं ही शपथ घेऊन त्यानं लग्नाची तारीख पुढे ढकलली आणि तो IPL खेळायला उतरला. 3 वर्षांपूर्वीची ही गोष्ट आणि आज तो त्याच टीमचा कॅप्टन झालाय. एव्हाना आता तुमच्या लक्षात आलंच असेल की मी रजत पाटीदारबद्दल सांगते. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने नुकतीच रजत पाटीदारची नवा कर्णधार म्हणून घोषणा केली आहे. 31 वर्षांचा Rajat Patidar हा सध्या देशांतर्गत क्रिकेटमध्ये मध्य प्रदेश संघाचं नेतृत्व करतोय. पण 2022मध्ये IPL लिलावात अनसोल्ड राहिलेला हाच Rajat Patidar आज RCBचा कर्णधार झालाय. पण त्याने 2022मध्ये त्याचं लग्न पुढे ढकलून हा निर्णय घेतला नसता तर कदाचित हे शक्यच झाले नसते. झालं असं की 2021मध्ये RCB कडून पदार्पण केलेला पाटीदार 2022 लिलावात अनसोल्ड राहिला, त्यामुळे खेळायला मिळणारच नाही असा विचार करून त्यानं लग्न करण्याचा निर्णय घेतलेला. पण अचानक लवनीत सिसोदिया दुखापतग्रस्त झाला आणि त्यामुळे त्याच्या जागेवर पाटीदारला RCB कडून बोलावणं आलं. लग्नाची तारीख ठरलेली, तयारी सगळी झालेली, पण त्यानं आधी खेळायचं असा निर्णय घेतला. त्याने त्या हंगामात 7 डावातच 333 धावा फटकावल्या. त्यानंतर त्याला RCBने संघात कायम ठेवलं. 2023मध्ये तो खेळला नाही, पण 2024मध्ये त्यानं पुन्हा RCBसाठी महत्त्वाची भूमिका निभावली. त्याचं हे सातत्य आणि नेतृत्व क्षमता पाहता त्याला आता RCBने थेट कर्णधार पदाची संधी दिली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.